न जात से न पात से वोट देंगे पंचायत चुनाव
जीतेंगे हम, जीतेंगे।
महेश सुधाकरराव गणगणे जीतेंगे।
मतदान दिनांक 20 नवंबर 2000।
लोटू नका, लोटू नका, लोटू नका रे. चला घ्या.
हा एक व्हिडिओ मला पाठवता, नंबर आहे ना?
चला चला भाऊ.
नानासाहेब इंगणकर, प्रशांत दादा पाचोळे, डॉक्टर गजाननराव महाले, मायाताई भैसने, अकोटच्या माजी नगराध्यक्ष मनीषाताई मते, कैलास दादा दौंडकर, डॉक्टर प्रमोदजी चेरे, जावेद सिद्दीकी भाई, हरिभाऊ वाघोळे, या शहराचे शहर प्रमुख मनोज दादा खंडारे, प्रशांत घेतलं. तसेच शिवसेनेचे शहर प्रमुख पिंटू पालेकर, तालुका प्रमुख ब्रह्माभाऊ पांडे, अभिल लाला मोरे, काँग्रेसचे शहर प्रमुख सारंगजी बालाजी, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष नानूजी लाखोटिया, इथं तमाम काँग्रेसचे तालुका प्रमुख अनोजी रहाणे, हॅलो, इथं सर्व उपस्थित महाविकास आघाडी, शिवसेनेचे नेते, शिवसेनेचे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे नेते, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे पदाधिकारी, इथं मी सर्वप्रथम नानासाहेब इंगणकर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
एकच वादा, एकच वादा.
महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची निवडणूक येत्या 20 तारखेला परवा होऊ घातलेली आहे. या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून ॲडव्होकेट महेश सुधाकरराव गणगणे हे आपल्या या अकोट मतदारसंघाची उमेदवारी त्यांना मिळाली असून ते निवडणूक लढवित आहेत. आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आणि प्रचंड रॅली या ठिकाणी निघाली. या रॅलीमध्ये उपस्थित शिवसेनेचे माजी आमदार आदरणीय संजय लावंडे, दिलीपराव बोचे, मनोजराव खंडारे, ब्रह्माजी पांडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माझे सहकारी श्री कैलासदादा गोमचोर, नवनीतजी लाखोटिया, जावेद सिद्दीकी, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रहाणे, शहराचे अध्यक्ष मालानीजी आणि सर्व विविध घटकांचे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व नेते मंडळी, आजची रॅली पाहत असताना निश्चितपणे 23 तारखेला निकाल आपल्या बाजूने लागेल अशा प्रकारची खात्री मला या ठिकाणी आलेली आहे. बंधू, आपल्या या देशामध्ये आणि राज्यामध्ये भाजपा युतीचं राज्य अनेक वर्षापासून सुरू आहे आणि या राज्यामध्ये समाजातील एकही घटक सुखी नाही. शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये जर विचार केला तर आपल्या शेतीला लागणाऱ्या सर्व मालाचे भाव, आवश्यक खर्च दुपटीने वाढले आहेत, परंतु सोयाबीनला मिळणारा दर हा 10 वर्षापूर्वीचा आजही कायम आहे. शेतकरी आत्महत्या करीत आहेत, त्यांच्या शेताला माल मिळत नाही, त्यामुळे आपले शेतकरी खुश नाहीत. महिलांच्या संदर्भामध्ये चिमुकल्या बालिकेवर या राज्यामध्ये, या देशामध्ये अत्याचार होत आहेत. अनेक महिला देशामधून गायब झालेल्या आहेत. महिला सुरक्षित नाहीत, त्यामुळे महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी सुरक्षित नाही आहे. बेरोजगाराच्या संदर्भामध्ये जर विचार केला तर सुशिक्षित बेरोजगारांना त्यांना रोजगार मिळत नसल्यामुळे बेरोजगार सुद्धा अत्यंत नाखुश या राज्यामध्ये आहेत. आणि म्हणून टाकण्याकरता आघाडीचे महेशदादा गणगणे यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत. ते प्रयत्न आपण करत आहात. गेल्या 15 दिवसापासून अकोट आणि तेल्हारा तालुक्यामध्ये ही निवडणूक मतदारांनी हाती घेतलेली आहे, त्यामुळे महेश गणगणे यांचा विजय सुनिश्चित आहे असं मी या ठिकाणी मानतो. त्याचप्रमाणे गेली 20-25 वर्ष आपण या मतदारसंघामधला विकासाच्या दृष्टीने जर विचार केला तर कुठल्याही प्रकारचा विकास या मतदारसंघामध्ये झाला नाही आणि त्याकरता आपल्याला विनंती करतो, एक गोष्ट निश्चितपणे लक्षात ठेवा, येणाऱ्या 23 तारखेला राज्यामध्ये आघाडीचं सरकार निश्चितपणे त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या सरकारामध्ये आपला प्रतिनिधी असणं गरजेचं आहे. आपल्याला विधानसभेची निवडणूक ही अत्यंत महत्वाची आहे.
या निवडणुकीमध्ये एक अभूतपूर्व असा आघाडीचा विषय आहे, ज्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब आणि काँग्रेस ही एकत्र निवडणूक लढवित आहे. अशा प्रकारचा योग आपल्या राज्यामध्ये प्रयोग यापूर्वी कधीही झाला नाही आणि इतकं करूनही जर आपण उमेदवाराला निवडून आणू शकलो नाही तर त्यापेक्षा जास्त आपलं दुर्भाग्य कुठलंही असणार नाही, अशा प्रकारचं मी आपल्याला निवेदन करतो. आणि म्हणून आपल्या आघाडीच्या उमेदवाराला आगामी 2 दिवसामध्ये जास्तीत जास्त मतदान करण्याचा आपण प्रयत्न करावा आणि ते प्रयत्न करण्याकरता आपापल्या गावामध्ये, आपापल्या प्रभागामध्ये, आपापल्या घराघरांमध्ये आपल्या उमेदवारांचा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात प्रचार करून त्यांना 23 तारखेला विजय करण्याचं लक्ष आपण साधावं, अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमुख उपस्थितीमध्ये अकोल्याहून आलेल्या काँग्रेसच्या नेत्या पूजाताई काळे, श्यामभाऊ गावंडे, विक्रम पाटील जायले, साहेबराव भगत, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांतदादा पाचोरे आपल्या मनोगत व्यक्त करतात. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री महेशदादा गणगणे यांच्या रॅली प्रित्यर्थ आपण सगळेजण इथे उपस्थित झालेला आहे. या रॅलीला प्रामुख्याने उपस्थित या मतदारसंघाचे माजी आमदार संजयभाऊ गावंडे, तसेच सहकार नेते नानासाहेब हिंगणकर, तसेच उपस्थित सर्व मान्यवर, आज आपण इथे महेशभाऊ गणगणे यांच्या रॅलीसाठी इथे उपस्थित झालो आहे. आज आपण पाहताय की आज आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारच्या समस्या आपल्याला समोर जावं लागत आहेत. आज आपण पाहता प्रचंड प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे, युवकांना रोजगार नाही, त्यांच्या हातांना काम नाही. तसेच आपला शेतकरी वर्ग जो पाहतोय आपण, शेतकरी वर्गाच्या शेतीमालाला सुद्धा भाव आपल्याला मिळत नाही. चांगला भाव मिळाला पाहिजे आपल्याला, त्यासाठी आपल्याला सगळ्यांना हे सरकार उलटून टाकायचं आहे. आज आपण पाहतो की आज आपल्या शेतमालाला भाव नाही, युवकांना आपल्याला रोजगार नाही आहे, महिलांच्या साठी आपल्याला महागाई वाढलेली आहे, सिलेंडरचे भाव वाढलेले आहे, पेट्रोलचे भाव वाढलेले आहे, दर डिझेलचे दर वाढलेले आहेत. आपल्याला या सगळ्यांसाठी हे सरकार जे आहे हे आपल्याला उलटून टाकायचं आहे. हे खोके सरकार आपल्याला भ्रष्ट सरकार खोके घेऊन खोके घेऊन हे सगळं नुकसान करत आहेत आपल्या गोष्टीचा. त्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकजुटीने येणाऱ्या 20 तारखेला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री महेशजी गणगणे यांच्या 50 या निशाणीवरती शिक्का मारून आपण त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल करता येईल. धन्यवाद.
इथं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते इलियास काका पटेल यांचे स्वागत इथे उपस्थित झालेले आहे. त्यांचे सर्वांनी स्वागत करावं. यानंतर इलियासजी पटेल साहेब आपले मनोगत व्यक्त करतील.
येत्या 20 तारखेला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीनिमित्त आज संपूर्ण अकोट शहरातून आपण रॅली काढलेली आहे. आपण सर्व एकजूट होऊन आपल्या आपल्या बुथावर हे 2 दिवस चांगलं काम करून काँग्रेसला प्रचंड बहुमताने विजय करावे अशी मी विनंती करतो.
इथं आम्ही सर्वांनी, आम्ही कोणी बोलणार नाही, सर्वांच्या वतीनं आपले उमेदवार आपल्या मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आगामी विधानसभा 2024 आणि या प्रमुख लढाईसाठी राहिलेले हे 2 दिवस लक्षात घेता आज इथे उपस्थित माझे सगळेच ज्येष्ठ मंडळी, ज्येष्ठ नेते मंडळी, मार्गदर्शक मंडळी आणि समोर उभे असलेले आदरणीय महेशदादांचे सर्व सैनिक यांना एकच विनंती करते की आता बूथ लेवलची जी लढाई आहे ती लढाई आपल्याला अतिशय ताकदने लढायची आहे. कुठेच या 2 दिवसामध्ये आपल्याला गफलत होता कामा नये, म्हणून तुमचा उत्साह जो आज असा आहे तो आपल्याला येत्या 20 तारखेपर्यंत कायम ठेवायचा आहे आणि आदरणीय महेश दादांना पंजा या निशाणीवर जास्तीत जास्त मतदान करून विजयी करायचं आहे.
यानंतर माजी आमदार संजय गावंडे. इथे उपस्थित शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे सर्व पदाधिकारी तसेच आमचे सर्व सहकारी, आजपर्यंत आपण दिवसरात्र एक करून महेशदादांना विजयी करण्यासाठी जीवतोड मेहनत केलेली आहे. परंतु आता उरलेल्या 2 दिवसात त्यात जर थोडी थोडी डिले वेळ जर झाली तर लोकसभेची पुनरावृत्ती व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे परवाच्या दिवशीपर्यंत 5 मिनिटाची उसण न घेता महेशदादा की निश्चित निवडून येतील यासाठी प्रयत्न करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि आपल्या सर्वांच्या ताकदवर महेशदादांचा विजय निश्चित समजून आपण प्रयत्न जर केले आणि विजय विषय निश्चित झाल्यानंतर 23 तारखेची विजय मिरवणूक सुद्धा आपण न्याय शिवाजी महाराज या साक्षीनेच काढू, एवढी मला खात्री आहे. महेश दादा दिवस प्रयत्न करा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
एकच वादा.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व महाविकास आघाडीचे सन्माननीय नेते, सर्व आमचे घटक पक्ष, या ठिकाणी उपस्थित असलेले मोठ्या संख्येने माझ्या आई भगिनी, या अकोट मतदारसंघातील सर्व गणमान्य मतदार मंडळी आणि माझ्या युवा मित्रांनो, गेल्या 15 दिवसापासून तिकीट जाहीर झाल्यापासून जे मी मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी फिरतो आहोत, तर त्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात येते आहे की लोकांनी एक निश्चय घेतलेला आहे की या वेळेस कुठल्याही हालतीत या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून द्यायचा आहे. मित्र हो, यावेळेस अकोट मतदारसंघामध्ये ऐतिहासिक असं वातावरण आहे, जे कधी नव्हतं या पद्धतीचं वातावरण यावेळेस अकोट मतदारसंघामध्ये आहे. यावेळेस लोकांनी सर्व जाती, धर्म, गट, तट, पक्षीय आणि सगळ्या प्रकारचं राजकारण बाजूला ठेवून यावेळेस इकडले पार्सल उमेदवार कसे पार्सल उमेदवार इथले असलेले आमदार त्यांना परत कसं पाठवायचं हा निश्चय घेतलेला आहे. हे निवडणूक फक्त महेश गणगणेला आमदार करण्याची निवडणूक नाही आहे. हे निवडणूक आपल्या या ठिकाणी स्वाभिमानाची निवडणूक आहे, आपल्या स्थानिक लोकांच्या अस्तित्वाची निवडणूक आहे आणि लोकांनी निश्चय घेतलेला आहे की यावेळेस कुठल्याही हालतीत जे महाविकास आघाडीचा उमेदवार आहे त्याला निवडून द्यायचा आहे. आणि महाविकास आघाडीचा उमेदवार दुसरा कोणी नसून तो आपल्यापैकी आपला लहान बंधू एक महेश म्हणून आपण त्याला कधी पण आवाज देऊन काम करून घेऊ शकतो, या भावनेने ते मला साथ देत आहेत, आशीर्वाद देत आहेत. याच प्रकारचं प्रेम आपण पुढे सुद्धा या ठिकाणी माझ्यावर ठेवायचं आहे. मी एवढी आपल्याला विनंती करणार, कारण की येणारे 2 दिवस हे खऱ्या अर्थाने जमिनीवरचे संघर्ष आणि लढाई करण्याचे दिवस आहे. आपण कुठल्याच प्रकारचं या वातावरणामुळे गफलतमध्ये न राहता आपलं आपलं गाव, आपलं आपलं घर, आपला आपला मोहल्ला, आपापला समाज आणि आपापला एरिया सांभाळायचा आहे. जर ती लढाई आपण त्याच्यामध्ये कमी पडलो तर या वातावरणाचा आपण फायदा घेऊ शकणार नाही, या वातावरणाला आपण एनकॅश करू शकणार नाही. या प्रचार या सगळ्या प्रचाराच्या दौरान मला प्रत्येक महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी खूप खूप साथ दिली, खूप खूप आशीर्वाद दिला आणि कुठल्याच प्रकारचं या ठिकाणी मला कोणीच काही त्या ठिकाणी साथ म्हणजे मनभेद कुठंच त्या ठिकाणी ठेवलं नाही. आणि म्हणून हे जो आहे सकाळ 15 दिवसापासून वातावरण बनत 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 आज असं वातावरण तयार झालेलं आहे की लोकांनी आता मनामध्ये निर्धार घेतलेला आहे की कुठल्याही पद्धतीनं यावेळेस महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जिंकवायचं आहे. तर याच पद्धतीची लढाई मित्र हो, हे फक्त हे जो लढाई आहे हे फक्त आपल्या राजकीय अस्तित्वाची नसून जनतेच्या, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, युवकांच्या रोजगारांसाठी लढाई आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे याची लढाई आहे. महिलांना सन्मान मिळाला पाहिजे याची लढाई आहे. आपल्या अकोट मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, ते मग या ठिकाणी उद्योगधंदे आले पाहिजे, शहराचं सौंदर्यीकरण झालं पाहिजे, या ठिकाणी आपल्या युवकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. या प्रत्येक समाजातील घटकाच्या लोकांची ही लढाई आहे. हे फक्त साधारण एक विधानसभा आमदार निवडून द्यायची लढाई नसून हे खूप मोठी लढाई आहे. हे आपल्याला लक्षात ठेवून आता घराघरामध्ये जाऊन आपल्याला पूर्ण या 2 दिवसामध्ये ताकद लावून हे सीट काढणे आहे आणि तुम्हाला स्वतःला आमदार व्हायचं आहे. महेश गणगणे फक्त हे नाव आहे, पण आपण सगळ्यांची ही लढाई आहे. आपण सगळेजण आमदार होणार आहे. याच्यामध्ये जर कोणी जिंकत असेल, जिंकणार असेल तर ते अकोट मतदारसंघाच्या मतदारांच्या जीत होणार आहे. हे आपल्या स्वाभिमानाची लढाई जिंकणार आहे, महाविकास आघाडीचे हे विजय होणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. मित्र हो, या 2 दिवसामध्ये पूर्ण ताकद झोकून द्या एवढी या आपल्या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला जो ईव्हीएम मशीनवर 1 नंबरवर जो बटन आपल्याला दाबायचे आहे त्याचा सगळ्यांना विनंती करतो की ते बटन दाबून 1 नंबरवरच शेवटपर्यंत ठेवायची आणि प्रचंड बहुमताने स्वतःला निवडून द्यावं एवढंच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाविकास आघाडी.
जीतेगा भाई जीतेगा.
आज महेशभाऊ गणगणे यांच्या रॅलीला आलेले सर्व नेते, काँग्रेस, राष्ट्रवादी व शिवसेनेचे तसेच पदाधिकारी आणि सगळे मतदार यांचे मी मनापासून आभार मानतो.
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महेश भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हमारा नेता कैसा हो,
महेश दादा जैसा हो,
हमारा नेता कैसा हो.
एकच वादा.
महेश दादा.
एकच वादा.
महेश दादा. महेश दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
जय भवानी.
जय शिवाजी.